Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर दबदबा निर्माण केला आहे. चित्रपटाची कथा आणि पात्र प्रेक्षकांची मने जिंकत आहे. बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट दररोज करोडोंची कमाई करत असल्याचं पाहायला मिळतंय. देशांतर्गत बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाचा दबदबा तर आहेच, पण जगभरातील या चित्रपटाने चांगलीच कमाई केली आहे. लापता लेडीज 1 मार्च रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला आणि रिलीजच्या 3 दिवसातच चित्रपटाने बक्कळ कमाई केली. रिपोर्टनुसार लापता लेडीजचे बजेट 4 ते 5 कोटी रुपये आहे. या चित्रपटाने जगभरात 6.54 कोटी रुपयांची कमाई केली आहे. आपले बजेट संपले आहे. चित्रपटाचे दिग्दर्शक किरण रावने स्वतः कलेक्शन पोस्टर शेअर करून ही माहिती दिली आहे. मागील अनेक दिवसांपासून स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू होती. तसेच या चित्रपटाची प्रेक्षकांमध्ये बरीच उत्सुकता होती. आता प्रेक्षकांची ही उत्सुकता संपणार असून स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच या सिनेमाचा टीझर लॉन्च करण्यात आलाय. बॉलिवूड अभिनेता रणदीप हुड्डा याने या चित्रपटाचे दिग्दर्शन केले असून त्याने या चित्रपटात मुख्य भूमिका देखील साकारली आहे. हा सिनेमा 22 मार्च रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांचे धाकटे चिरंजीव अनंत अंबानी आणि राधिका मर्चंटच्या प्री वेडिंग शाही सोहळ्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या सोहळ्यात हॉलिवूडची पॉप सिंगर रिहानाने परफॉर्मन्स सादर केला होता. त्याशिवाय बॉलिवूड आणि इतर सिनेसृष्टीतील कलाकारांनी देखील हजेरी लावली होती. या प्री वेडिंग कार्यक्रमामधील एका स्टेज परफॉर्मन्स दरम्यान बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खानने दक्षिणात्य सुपरस्टार रामचरणचा अपमान केला असल्याची चर्चा सुरू आहे. स्टेजवर बोलवताना शाहरुख खानने रामचरणचा उल्लेख इडली असा केला. याचा व्हिडिओ व्हायरल होत असून सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. मुक्ताला सरप्राईज देण्यासाठी सागर मोठ्या प्रयत्नाने पुरणपोळी तयार करतो. पुरणपोळी करताना सागरला त्याची सासू माधवी प्रेमाचे गमक सांगते, तर दुसरीकडे सागर आणि मुक्ताच्या सईसोबत फोटो सोशल मीडियावर पाहून सावनीला जळफळाट होतो. प्रेमाची गोष्ट या मालिकेत आज कुटुंबातील आनंद दिसणार आहे.
बॉलिवूड अभिनेत्री सारा अली खान मुख्य भूमिकेत असलेला ए वतन मेरे वतन या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च करण्यात आलाय. या चित्रपटात सारा अली खान देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची महत्त्वाची भूमिका साकारताना पाहायला मिळणार आहे. 1942च्या भारत छोडो आंदोलनावर हा चित्रपट आधारित आहे. तसेच उषा मेहता यांच्या योगदानाची कथा या चित्रपटात मांडण्यात आली आहे. हा चित्रपट 21 मार्च रोजी ॲमेझॉन प्राईमवर प्रदर्शित करण्यात येणार आहे. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.